नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 ऑक्टोबर 2025 रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 3776 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेले 760 क्विंटल, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 15,575 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले 318 क्विंटल, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल जात आहे लाल लोकल कांदा.